मंगलमूर्ती गावदेवी माते की देवा गणपती गजानन महाराजा. कलाकारप्रमाणे महाराज Dahihandi उत्सव आम्ही साजरा करतोय महाराजा. गणेश सेवा क्रीडा मंडळाचे बाळगोपाल त्याच्यासाठी तयारीला लागलेत महाराजा महिन्याभरापासून. त्यांच्या करणीला यश दे महाराजा. अडचणी असतील तर बाजूला कर महाराजा. त्यांच्या गावापासून, घरापासून, राठीपासून, सगळ्या गावच्या देवापासून सामील करून घेऊन महाराजांची रखवाली कर महाराजा. त्यांची काही अडचणी असतील घरातील सगळ्यांची मन एकत्र येऊ दे महाराजा. आणि एकोप्याने Dahihandi उत्सव साजरा होऊ दे महाराजा. आणि यांची रखवाली कर महाराजा. कुठेही पडता कामा नाही महाराजा. तुझा नाव आलं पाहिजे महाराजा. तुझा झेंडा लावून घे महाराजा. दरवर्षीप्रमाणे Dahihandi झाली पाहिजे महाराजा. दुखापत कोणाला झाली नाही पाहिजे महाराजा. असा जर साहिल घरपुडे महाराजा, ह्याच्या काय नाही काय पाठीमागे साडेसाती लागली महाराजा, तर ह्याची साडेसाती बाजूला कर महाराजा आणि आपल्या गोविंदा पथकात जो सामील होऊ दे महाराजा. गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा, बोल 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 बजरंग बली की. गणपती बाप्पा, बजरंग
हळू लेफ्ट साईडला गेलो, जाऊन दे पुढे यांना, जाऊन दे. तू लेफ्ट साईडला जा, लेफ्ट साईडला थांबव. हळू रे. हे बरोबर आलं, हे आलं, हे त्या पुढे आला. हा, तू घे, थांब एक.
हा, स्लो घे, स्लो घे, स्लो घे, एकदम स्लो घे. पुढचा जा. स्लो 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 घेऊन दे स्लो. तुम्ही गाड्या बघा.
प्रतिष्ठान घणसोली ज्या त्यांना सहकार्य करा. सहा थर इथे उभे केले जात आहेत. गणेश सेवा क्रीडा मंडळ भांडुप यांच्या माध्यमातून याआधी त्यांनी सात थरांचा मानवी मनोरा उभा करायचा प्रयत्न केला होता, परंतु तो अयशस्वी ठरला आणि त्यानंतर आता सहा थरांची ही सलामी या ठिकाणी दिली जाते आणि सुंदर अशी सहा थरांची सलामी या ठिकाणी गणेश सेवा क्रीडा मंडळाच्या वतीने दिली गेलेली आहे. दादा म्युझिक.
श्रीमती तावडे मॅडम प्लीज स्टेजवरती यायचे. असू द्या, काय हरकत नाही, प्लीज. आपण भांडूपची शान आहात. महिला गोविंदा पथक घेऊन सकाळपासून आपण या ठिकाणी फिरत आहात.
हा मोबाईल बघा.
साई गणेश सेवा क्रीडा मंडळ सहा थरांची सलामी. शाबास.
आणि हे कडक सहा थर लागलेले आहेत. श्री गणेश क्रीडा मंडळ गोविंदा पथक भांडुप.
प्रो गोविंदामध्ये ज्यांनी ज्यांना नामांकन मिळालं, ज्यांना नाव लौकिक मिळालं, अख्ख्या मुंबईमध्ये ज्यांनी नाव मिळवलं असं शिवनेरी गोविंदा पथक आणि त्या शिवनेरी गोविंदा पथकचे सन्माननीय अतुलजी पोपळे इथे आलेले आहेत. त्यांचं
जन्माष्टमीचा हा अद्भुत Dahihandi सोहळा.
शिवरायांचा मावळा भला हो, हो जनतेला नेताला भला, साऱ्यांची साथ राय त्याला, आमचा बिपिन दादाला हाय मनान साधा अशी दादाची अदा, अरे एकच वादा आमचा बिपिन दादा. क्षत्रिय मराठा परिवार खास, आमचा बिपिन दादा नावास. क्षत्रिय मराठा परिवार खास, बिपिन दादा नावास.
आपल्याला एक टाइम असतो. नाही नाही, सॉरी, पुढच्या वर्षी तुम्हाला नक्की चान्स देऊ आम्ही. धन्यवाद. एकशे दहाचे वार्डाध्यक्ष सोनू कश्यप माझे मित्र, त्यांचं भारतीय जनता पार्टी भांडुप विधानसभा Dahihandi उत्सव हार्दिक स्वागत. ईशान्य मुंबईचे जिल्हाध्यक्ष, लाडके जिल्हाध्यक्ष आमचे मित्र श्री दीपकभाई दळवी यांच्या इथे आगमन झालं आहे.
सुभाष दादा,
तरी भारतीय जनता पार्टी भांडुप विधानसभातर्फे तुमचं हार्दिक स्वागत. क्रीडा मंडळांना जरा कव्हर करा, सपोर्ट करा.
श्री गणेश सेवा, श्री गणेश सेवा मंडळ,
उत्कर्ष क्रीडा मंडळ तिथे थांबू नका, हात चोळत इकडे जवळ जवळ या.
श्री गणेश सेवा मंडळ सहा थराची सलामी देण्याची प्रयत्न करतो.
सुंदर असे सहा थराचा मनोरा, सुंदर असे सहा थराचा मनोरा नसलेले श्री गणेश सेवा क्रीडा मंडळ.
भारतीय जनता पार्टीचे.
या मानाची हंडी गणेश श्री गणेश क्रीडा मंडळ यांना आपण आज देत आहोत. सुंदर असा मनोरा बसून आपण या मंडीचा सन्मान घेतला, त्याबद्दल तुमचा मनपूर्वक आभार. हॅलो.
श्री गणेश सेवा क्रीडा मंडळ गोविंदा पथकांचे या वर्षीप्रमाणे.
Smile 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 smile. अरे.
बोल बजरंग बली की जय. हर हर आई बाबा की जय. अंबे मात की जय. जो बोले सोनिया.